ओव्हरसीज खेळाडू क्षेत्ररक्षण पाय लावलंय. स्ट्रायकर वरती बबल सज्ज होतोय. पहिला चेंडू घेऊन विकी गोलंदाज. पहिला चेंडू अतिशय सुंदर वेगवान पाहायला मिळालाय. अतिशय खोलवर टप्प्याचा चेंडू ओव्हरसीज खेळाडूकडे गोलंदाजी दिली गेली. या ठिकाणी एक चतुरस्त्र निर्णय. यावेळेस फटका बघा, ऑन साईडला फटका उडवण्याचा प्रयत्न. बॅट वरती हवाचा चेंडू आला नव्हता. अगदी एक धाव सहजरित्या पूर्ण केली गेली. दुसऱ्या धावेकडे पावलं देखील वळली गेली, परंतु पहिला चेंडू निर्धाव गेल्यानंतर या चेंडूवरती मिळालेल्या या दोन धावा. सांघिक धावफलक परावर्तित दोन या आकडा. यावेळेस फटका उडवण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत विसावतोय. स्वतः गोलंदाज क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली आला. विक्की नाईक मॅन फ्रॉम गोवा ओव्हरसीज खेळाडू या मैदानावरती कमाल दाखवताना. बोटांचे जादू, चेंडू फिरकी घेणारा बबल नॉन स्ट्रायकरला शरद बांदिवडेकर, गोलंदाज विकी नाईक सज्ज. राहुल मॅन फ्रॉम रेडी स्ट्रायकर वरती सज्ज होत असताना गोलंदाज. यावेळेस आडव्या बॅटने फटका उडवण्याचा प्रयत्न, हार्ड हिट करण्याचा प्रयत्न, मात्र गोलंदाजी अतिशय सुंदर, सेन्सिबल गोलंदाजी, सेन्सिबल क्रिकेट विक्की नाईकच्या माध्यमातून. चार चेंडूंची अतिशय सुरेख फेक आतापर्यंत, ज्यामध्ये एक गडी बाद करणारी गोलंदाजी. धावसंख्या मात्र दोन धावांवरती असताना. यावेळेस फुलटॉस चेंडू बॅटवरती आलाय. ऑन साईडला फटका उडवण्याचा प्रयत्न, दूरवरून सदस्य चेंडूवरती आलाय खरा. चांगलं फील्ड, चांगलं क्षेत्ररक्षण, मात्र मिळालेली एक धाव या मैदानावरती. धावसंख्या ही एका ओव्हरच्या सामन्यादरम्यान. गोलंदाज विकी, समोर शरद. त्यावेळेस देखील हा चेंडू पाहूया. नक्कीच अतिशय सुरेख चेंडू नक्कीच पाहायला मिळतोय. ऑफसाईड ऑफ स्टंप चेंडू बराच दूर फेकलाय. अतिशय सुंदर गोलंदाजी गोलंदाज पीके स्पोर्ट्स रेडी संघाचा विक्की नाईक याच्या माध्यमातून धावसंख्या स्कोरबोर्डवरती पाहायला मिळते. पहिल्या पाच चेंडूंच्या समाप्तीनंतर मात्र तीन या आकड्यावरती. चला फलंदाज प्रतिस्पर्धी संघ, आपल्याला विनंती असेल आपण लवकरात लवकर मैदानात चला. विजयासाठी
हे बघा मित्रांनो, अतिशय अंधारामध्ये मॅच चालू आहे.
सहा चेंडू चार धावांची आवश्यकता.
एक एक ओव्हरचे सामना चालू आहे. सहा चेंडूमध्ये चार धावाची आवश्यकता आहे. तर बघूया मित्रांनो कसा सामना होतोय तो.
गोलंदाजी मार्कवर गोलंदाज अमीर गडेकर सज्ज होईल. अजून एक ओव्हरसीज खेळाडू. पहिल्या डावात देखील आपण पाहिलं विकी नाईकची ओव्हरसीज खेळाडूची गोलंदाजी.
सहा चेंडू चार धावा आवश्यकता आहे.
तीन धावा महत्व खर्च केल्या आहेत आणि चार धावांचा लक्ष चेंडू.
तर पाहूया पहिला चेंडू.
हो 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 हो, यावेळेस सुरेख चेंडू टप्पा पडल्यानंतर फिरकी गिरकी जादू फिरकी पाहायला मिळते. फलंदाज बीट तर झालाय, पूर्णपणे चकवा देखील पाहायला मिळाला यावेळेस नितेश राऊळ याला. बाईसच्या रूपात निघालेला धावा, धावा कशाही येवो, धावा लाख मोलाच्या असतील आणि त्या दोन धावा पहिल्या चेंडूवरती अमीर गडेकर या गोलंदाजाच्या विरोधात पाहायला मिळत आहेत. यष्टीरक्षण किती महत्वाचं असतंय क्रिकेटमध्ये आपण पाहतो.
मित्रांनो बघा, एवढ्या अंधारामध्ये सामना चालू आहे. एक लाखाची टुर्नामेंट आहे, छत्रपती चषक, एक एक ओव्हरचा सामना आहे.
त्यामुळे हा चांगला चेंडू टप्पा पडल्यानंतर आतमध्ये आणण्याचा प्रयत्न, कट केलं, एक धावती सहजासहजी पूर्ण केली जाते या मैदानावरती.
चांगला षटका,
समीकरण आता मात्र चार चेंडूत एका धावेची आवश्यकता ही पाहायला मिळते.
यावेळी चांगला चेंडू बॅकफुटला गेलाय. गणेश कुमार चेंडूला पाठवलंय बाउंड्री लाईन सीमारेषेच्या बाहेर. चला, दोन्ही कर्णधार विनंती असेल, गणेश कुमार आपण कृपया कमेंट्री बॉक्स कडे या. गणेश कुमार आपल्याला विनंती आहे, लगेच आपण कमेंट्री बॉक्स कडे या. पीके स्पोर्ट्स रेडी संघ, गणेश कुमार लगेचच आपण कमेंट्री बॉक्स कडे या.